नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. आमदारांनी घराबाहेर पडल्यास तेव्हाच त्यांना कळेल की बदलाव यात्रा कोणाची, कुठून, केव्हा व कशाकरिता निघाली, असा संतप्त सवाल संगिता तलमले यांनी आज भांडेवाडी डम्पिंग यार्ड परिसरात निघालेल्या बदलाव यात्रेदरम्यान पत्रकारासी केला. पूर्व नागपुरातील नागरिक गेल्या पाच वर्षापासून अनेक समस्यांनी त्रस्त आहेत. येथील आमदारांना घराबाहेर पडण्यास वेळ नाही. यामुळे नागरिकांच्या समस्या त्यांना काय कळतील. याकरिता येथील नागरिकांना बदलाव हवा असल्याने कॉग्रेस पक्षाच्या ज्येष्ठ कार्यकर्त्या संगिता तलमले यांनी गेल्या महिन्यापासून पूर्व नागपुरात बदलाव यात्रा काढून नागरिकांच्या घराघरात जाऊन त्यांच्या समस्या जाणून घेत आहेत. आज रविवार अठरा ऑगस्ट रोजी भांडेवाडी डम्पिंग यार्ड परिसरात निघालेल्या बदलाव यात्रेत नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचेही त्यांनी सांगितले.
आता तुम्ही बघू शकता, बी जे पीच्या सरकारमध्ये या लोकांनी इतकं महागाई वाढवली आहे. माझं डोर टू डोर जाण्याचा उद्देशच आहे. आता मी कोण तु तुलसीनगर या स्थितीमध्ये आहे. तुम्ही बघू शकता मागं किती मोठा डम्पिंग यार्ड आहे. या डम्पिंग यार्डमधचा कचरा इतका डंप झालेला, पूर्ण नागपूरमध्ये शहरात जमलेला कचरा इथे तुलसीनगरमध्ये आणून टाकलेला आहे आणि इथल्या रहिवासींच्या घरात, प्रत्येक लोकांच्या घरात पाणी घुसलेलं आहे. आणि जे इथले पंधरा वर्षापासून आमदार आहे ते आजपर्यंत इथं पोचले नाही आहे. माझा उद्देशच हा आहे की मी त्यांची प्रत्येक लोकांची समस्या जाणून त्यांची समस्येचा हल करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि प्रत्येक आज पंचवीस दिवस झाले मी पूर्व नागपूरमध्ये फिरत आहे आणि लोकांची इतकी मोठी समस्या आहे की ते लोक इतके परेशान झालेले आहे की त्या त्यांच्याकडे आता जे आमदार आहे, नगरसेवक आहे, अजूनही जाऊन पाहत नाही आणि त्यांची स्थिती खूप बिकट आहे. करण्याचा उद्देश हेच का मला त्यांचे प्रॉब्लेम जाणून घ्यायचे आहे आणि बदलाव घडवण्याचा उद्देश आहे की जर आमची सत्ता येते काँग्रेस, तर आम्ही नक्कीच बदलाव घडवून आणि सुरुवात आम्ही या एरियातून करू.
या बदलाव यात्रेच्या माध्यमातून जनतेच्या काय प्रतिसाद मिळत आहे आपल्याला?
मला खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे, खूप लोकांचा सपोर्ट मिळत आहे, कारण या लोकांची सत्ता इतक्या वर पंधरा वर्षापासून असूनसुद्धा हे लोक जाऊन तर पाहतच नाही आहे. तर ते ते इतके त्रस्त झाले आहे आणि माझा उद्देशच आहे त्यांचे सगळ्यांचे प्रॉब्लेम, समस्या जाणून याचं निवारण करायचं.
नाराज.
आव्हान हेच आहे की जे जे त्यांचे प्रॉब्लेम आहे, एवढे मोठे इथं गडर लाईनची प्रॉब्लेम आहे, रोड नाही आहे इथे, एवढे मोठा डम्पिंग यार्ड आहे, महागाई वाढलेली आहे, सगळे लोक त्रस्त झालेले आहे, रोजगार नाही आहे, पोरं शिक्षित असूनसुद्धा रोजगार नाही आहे. हे सगळ्या समस्या आम्ही दूर करू जर आमची काँग्रेस सरकार.
भारत
आता बघा, प्रत्येकाच्या घरी आले म्हणते आहे ना, मी तर नाही बघितले अजूनपर्यंत आले, पण हे आताच सुचली का लाडकी बहीण? याच्या आधी लाडकी बहीण सुचली नाही का? एवढ्या लेडीजवर अत्याचार होऊन राहिले, ते लाडकी बहीण नाही आहे का? हां, इतके मोठे ते कांड होऊन राहिले, तुम्ही लोक काही नाही करत आहे, चूप राहत आहे बी जे पीवाले. ते लाडकी बहीण नाही आहे का? हे पैसा देऊन राहिला तुम्ही जमा केलेला, त्याचाच पैसा तुम्ही देताय, त्याच्यापेक्षा महागाई कमी करा, आहे की नाही? इलेक्ट्रिक बिल वाढवले, त्याचेच पैसे घेऊन त्यांना देत आहे, तर हा कोणता न्याय, कोणता संतुष्ट आहे? विचारा माझ्यासोबत सगळ्या महिला आहे. एकीने म्हटलं असेल तर आम्ही संतुष्ट आहे लाडली बहिणामधून. तर प्रश्न केला ना, तुम्हीच उत्तर दिलं, खूप छान. कारण ते हेच करणार आहे, कारण इलेक्शन आलं आहे, हे लाडकी बहीण योजना सगळ्याला लालच द्यायचा प्रश्न आहे. त्यांनी हे सरकार फोडाफाडीचं सरकार केलं आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण फोडाफाडीची सरकार केली आहे. आता लाडली बहीण येऊन लोकांना लुभावण्याचा प्रयत्न करत आहे आणि लोकांना इतका त्रास, हे पाहिजे डॉक्युमेंट्स, ते पाहिजे, सगळे डॉक्युमेंट्स आणूनसुद्धा हे लुभावण्याचं काम करत आहे. आणि आता जे इलेक्शन आहे त्याचंच हे कार्य हे आहे आणि इलेक्शन झाल्यावर हे लाडली बहिणा योजना पण बंद. पहिला प्रेफरन्स हेच राहील की मला खूप मोठी समस्या जे यांची आहे ते मी हल करीन. सगळ्यात पहिले तर मोठा डम्पिंग यार्डचा प्रश्न आहे, तो हटवीन.
आणि महिलांसाठी काय आहे?
रोजगार, पोरांचा पोरांच्या पोरांना जे रोजगार नाही आहे ते आमची सरकारने तर नक्कीच आम्ही जनतेचा विचार करू.
आता काय सांगणार महिलांसाठी?
आपण आता बघून राहिले हे लोक पंधराशे रुपये देत आहे, तर आमची सत्ता आहे तर आमचे राहुल गांधीजीने हेच म्हटलं का आम्ही तीन हजार रुपये हा प्रत्येक महिलाला देऊ, आमची सत्ता येते तर. आणि दुसरा प्रश्न हा आहे की महा इलेक्ट्रिक बिल जे जास्त येत आहेत हे कमी करण्याचा प्रयत्न करून आम्ही बस रोजगार देण्याचा प्रयत्न करून सगळं काही जेही त्यांना समस्या आहे ते दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करू. सत्ता हिरवण कशी नाही का केलं त्यांनी पंधरा वर्षापासून लोकांसाठी? पहिला तर प्रश्न हा आहे की लोकांसाठी त्यांनी केलं का? काहीच नाही केलं. पुलं बांधल्यानं होते का? पुलं खाणार आहे का लोक? जे लोकांची रोजी नाही वाढलेली आहे, आता त्यांना रोजगार नाही आहे पोरांना, एवढं मोठं घरात पाणी घुसलं तर येऊन नाही पाहिलं त्यांनी, त्यांना मुआवजा नाही दिला, फक्त लिहून नेलं पूर्ण लेटरमध्ये सगळं फॉर्म भरून घेतले आणि त्याला हे भूल चुकायला त्याला बळी पाडता तुम्ही लोक.
आहे त्याच्यावर?
नागपूर पूर्व नागपूरमध्ये राहते का, फिरतात का ते नागपूरमध्ये? पहिला तर प्रश्न हे आहे, पहिला प्रश्न हे आहे का ते पूर्व नागपूरमध्ये राहतच नाही. राहिले असते त्याला समजलं असतं का यात्रा काय निघाली आहे नाही निघाली आहे, आहे की नाही? जनतेत जाऊनच नाही पाहत तर का दिसणार आहे त्यांना? काहीच कामं नाही केले. विकास पुरुष नावाचे झालेले आहे, काही नाही केले. आता तुम्ही बघून राहिले, आता शहर असं झालं आहे, गड्ड्यात शहर झालं आहे का शहर गड्ड्यात झालं आहे? हे नागपूर शहर राहिलं नाही, ग्रामीण बनलं आहे, ग्रामीण.
ठीक.